छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. पथ्रोट येथील वॉर्ड क्रमांक चारमधील आठवडे बाजाराला लागून ग्रामपंचायतीने नव्याने बांधकाम केलेल्या नालीच्या मध्यभागातून जलस्वराज दोन पाणी पुरवठ्याची पाईपलाईन गेली आहे. ती पूर्णतः असून सदर नालीतील सांडपाणी त्या लिकेजमधून नागरिकांच्या घराघरात पोहोचत आहे. यापूर्वी सुद्धा या लिकेजबाबत सूचित करण्यात आले होते, परंतु आश्वासनाव्यतिरिक्त ग्रामपंचायतने कोणतंच पाऊल उचललं नसल्यामुळे आता सुरू झालेल्या पावसाळ्याच्या दिवसात त्या ठिकाणी प्रचंड घाण साचली आहे. त्यामुळे ग्रामस्थांच्या आरोग्याशी खेळ सुरू असून ग्रामपंचायत पदाधिकारी आणि अधिकाऱ्यांनी सदर समस्येची गंभीर दखल घेणं आवश्यक आहे. अन्यथा एखादा साथरोग उद्भवल्यास त्याचा फटका संपूर्ण गावाला बसवण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. मागील सहा वर्षांपासून महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या ताब्यात असलेली जलस्वराज दोन पाणीपुरवठा योजना दोन महिने आधी ग्रामपंचायतीच्या ताब्यात आल्यानंतर गावातील लिकेज दुरुस्तीकडे पूर्णतः दुर्लक्ष झाल्यामुळे मुख्य रस्ते गलिच्छ झाले असून पावसाळ्यामध्ये साथ येण्याची भीती निर्माण झाली आहे. या लिकेजबाबतही आम्ही ग्रामपंचायतीला वारंवार कळवले, परंतु त्यांनी त्याकडे दुर्लक्ष केले, असं मत सामाजिक कार्यकर्ते विनोद सदाफळे यांनी सांगितलंय. तसेच मागील काही वर्षांपूर्वी अशाच लिकेजमुळे गावातील एका परिसरामध्ये मलेरिया, डेंग्यूसारख्या आजाराची मोठ्या प्रमाणात लागण झाली होती. अशा घटना पुन्हा घडू नये यासाठी तरी त्याकडे लक्ष देण्याची मागणी होते. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी ज्ञानेश्वर दांडगे, पथ्रोट.